हम तुम्हारे साथ हैं।
नाना भाऊ, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार साहेबांचा
विजय असो। विजय असो। हम तुम्हारे साथ हैं।
पवार साहेब, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
पवार साहेब, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
और नाना भाऊ, आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
या ठिकाणी आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब, माजी आमदार संतोष भाऊ चौधरी, जिल्हा अध्यक्ष प्रमोद बापू पाटील या ज्येष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमचे मित्र नाना भाऊ चौधरी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या संपूर्ण समर्थकासह, असंख्य समर्थकासहित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश ते आपल्या समर्थकासहित करत आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस परिवारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीने मनापासून प्रथमतः त्यांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी नानाभाऊ प्रवेश करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे, सर्व समाजांना सोबत घेऊन चालण्याची, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीवर चालणारा हा पक्ष, प्रत्येक पक्षाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसोशीने न्याय देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही प्रयत्न करत असताना त्यामध्ये एक मानाचा तुरा म्हणून नानाभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी जो प्रवेश झालेला आहे, तो प्रवेश निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून देखील, भविष्याच्या दृष्टिकोनातून देखील योग्य अशा प्रकारचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. निश्चितच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे आचार आणि विचार येणाऱ्या काळामध्ये घराघरामध्ये पोहोचण्याचं काम नानाभाऊ आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार करेल, या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. पुनश्च एक वेळेस नानाभाऊचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचे अनेक प्रवेश येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण वरणगावकरांना दिसून येतील, अशी देखील या ठिकाणी ग्वाही देतो.